नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये. माझं नाव आहे योगेश लक्ष्मण टापरे. माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी त्रेसष्ट नव्वद शहाऐंशी झिरो तीन. मी आपल्याला आज सेकंड ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर आपण बघूया माहिती. हा जॉन डिअर पन्नास पन्नास डी दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर चौदाच्या टायरमध्ये आहे. समोरचे सात पन्नास सोळाचे टायर आहे. हा ट्रॅक्टर फायनल फायनल चार लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर सोनालिका सातशे चाळीस हा ट्रॅक्टर दोन हजार सहाचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला जसे आहे तसे पेपरमध्ये मिळेल. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपण बघणार आहे महिंद्रा चारशे पंच्याहत्तर. हे महिंद्रा चारशे पंच्याहत्तर दोन मॉडेल आहे, दोन हजार आठचे आहे. दोन्ही पण मॉडेल दोन हजार आठचे आहे. हे बघू शकता तुम्ही. हे दोन्ही पण ट्रॅक्टर आपल्याला हा ट्रॅक्टर एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, जसे आहे तसे पेपरमध्ये. हा पण ट्रॅक्टर एक लाख चाळीस हजार रुपयापर्यंत आपल्याला द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे दोनशे एक्केचाळीस दोन हजार सहाचा सोळाचा सॉरी दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर मॅसी दोनशे एक्केचाळीस असून हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल फायनल दोन लाख सत्तर हजार रुपयापर्यंत द्यायचा आहे. हा ट्रॅक्टर साध्या स्टेअरिंगमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपण बगर पेपर ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. ते बगर पेपर तुम्हाला दोन तीन ट्रॅक्टर मी दाखवणार आहे. हा बगर पेपर फार्माट्रॅक पन्नास हा ट्रॅक्टर दोन हजार चारचा आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर हा ट्रॅक्टर दोन हजार पाचचा आहे. हा ट्रॅक्टर पण बगर पेपर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला एक लाख दहा हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर न्यू हॉलँड छत्तीसशे हा ट्रॅक्टर दोन हजार नऊचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल फायनल पेपर आहे या ट्रॅक्टरचे. हा ट्रॅक्टर फायनल फायनल आपल्याला एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर बगर पेपर पॉवर ट्रॅक चारशे पस्तीस ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हा बघा, ट्रॅक्टरचं कंडिशन पण चांगलं आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार दोन तीनचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर बगर पेपर आपल्याला एक लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर व्ही एस टी मित्सुबिशी दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला रोट्यासहित पाठीमागं रोटा जोडलेला आहे हा या ट्रॅक्टरला. हा ट्रॅक्टर आपल्याला रोट्यासहित दोन लाख आणि वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे.
यानंतर आपल्याकडं मॅसी फर्ग्युसन ट्रॅक्टर आलेले आहे. मॅसी फर्ग्युसन हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पासष्ट हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडं परत एक मॅसी फर्ग्युसन ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. समोर आपल्याकडं पाचशे पंच्याहत्तर दोन हजार अकराचा मॉडल आहे, पॉवर स्टेअरिंगमध्ये. हे बघू शकता तुम्ही, टायर कंडिशन बी चांगले आहे. तेरा तेराच्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला तीन लाख आणि पंचवीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता.